नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मूग. मूग बघा किती हिरवगार आलेला आहे. हे बघा, मुगाला शेंगा पण लागलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही शेंगा छोटे आत्ता थोडे निबर व्हायला लागलेत, पण जास्त कवळेच आहेत अजून. फुलं भरपूर आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान असं मूग आलेलं आहे. मुगाचे हिरवे शेंगासुद्धा छान लागतात आणि मुगाची भाजी पण छान लागते. हे बघा, छोटे छोटे अजून आहेत. खूप छान असं मूग आलेलं आहे. फुलं पण भरपूर आहेत, बघू शकता तुम्ही. कळ्या फुलांनी भरलेला आहे. मूग खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, छोटे छोटे मूग भरपूर आलेले आहेत. मुगाचे शेंगा, फुलं बघा किती छान आलेले आहेत. भरपूर असे फुलं लागलेले आहेत. हे बघा, मुगाचे शेंगा लकडलेले आहेत इथं. या महिन्यामध्ये हे मूग तोडणीसाठी येत आहे. हे बघा किती छान असं आलेलं आहे. शेंगा पण भरपूर लागलेले आहेत. फुलं कळ्या ते आहेत अजून. बघा हे शेंगा किती भरपूर प्रमाणात लागलेले आहेत. खूप सुंदर असं मूग आलेलं आहे. फुलं बघायला किती लकडून गेलेले आहेत. फुलं, कळ्या, शेंगा आहेत. छोटे छोटे पण आहेत, मोठे पण लागले. बघा, हे बघू शकता किती सुंदर असं मूग आलेलं आहे. बघा, हे फुलं भरपूर प्रमाणात आहेत. आज वातावरण पण थोडं ढगाळ आहे, बघू शकता तुम्ही. मला शेतातलं वातावरण खूप आवडते. तुम्हाला आवडते का नाही कमेंटमध्ये सांगा मला. बघा, हे खूप सुंदर असं शेत फुला कळ्यांनी हिरवंगार असं भरून गेलेलं आहे. हे पण माझ्यासोबत आलेले आहेत.
खूप सुंदर असं शेतातलं वातावरण आहे. छोटे छोटे असे शेंगा लागलेले आहेत, फुलं आहेत, शेंगा आहेत. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला? तुम्हाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं शेतातलं वातावरण ते. धन्यवाद.